ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
हदगावच्या तहसीलदार सुरेखा नांदे यांची धाडसी कारवाई. रेती उपसा मशीन ट्रॅक्टरसह 30 ब्रास रेती जप्त. हदगाव तालुक्यातील मौजे कोथळा पेनगंगा नदीपात्रातून रेती उपसा यंत्र ट्रॅक्टरसह 30 ब्रास रेती जप्त केल्याची कारवाई एकट्या महिला तहसीलदार श्रीमती सुरेखा नांदे यांनी आज दिनांक 5/6/2025 रोजी दुपारी 12 वाजता सुमारास केली. या घटनेमुळे तहसील कार्यालयात एकच खळबळ उडाली आहे. हदगाव शहराच्या उत्तरेकडे पेनगंगा नदीवासी अज्ञात काही लोक मशीनद्वारे नदीपात्रातून अवैध रेती काढत असल्याची गोपनीय माहिती तहसीलदार नांदे यांना मिळाली. यावरून क्षणाचाही विलंब न करता त्या घटनास्थळी आपली खाजगी गाडी घेऊन चालकासह त्या पोहोचल्या. तहसीलदार आल्याचे पाहताच मशीन चालक व मजूर फरार झाले. स्वराज्य ट्रॅक्टर क्रमांक MH 26 DQ 9803 रेती उपसा मशीन खोरे यासह 30 ब्रास रेती जप्त करण्यात आली. ज्या ट्रॅक्टरवर गोपाळराव दिगंबर वानखेडे असे नाव होते, त्यानंतर सर्व साहित्य जप्त करून तहसील कार्यालयात जमा करण्यात आले असून जप्त करण्यात आलेली रेती शेतमालक रघुनाथ वानखेडे यांच्या ताब्यात देण्यात आली. एकट्या महिला तहसीलदाराने घटनास्थळी जाऊन कारवाई केल्याची ही पहिलीच वेळ आहे. यामुळे महसूल विभागात एकच खळबळ उडाली असून रेती चोरांचे धाबे दणाणले आहेत. तहसीलदार यांच्या आदेशावरून मंडळाधिकारी विजय महाजन, तलाठी विश्वजित वडकुते, पोलीस पाटील विजय वानखेडे व पोलीस घटनास्थळी तातडीने दाखल झाले. तर पाहूया हदगावच्या तहसीलदार सुरेखा नांदे मॅडम काय म्हणाल्या.
गोपनीय फोन आला आणि मग त्यावेळेला आम्ही असं ठरवलं की आपली गाडी घेऊन गेलो तर ते पळून जातील, म्हणून एक दुसऱ्या खाजगी गाडीचं आम्ही अरेंज केली आणि मी शहरात एंट्री न करता बाहेरून गेले. आणि मग आम्ही अशा रस्त्यानं गेलो की त्यांनी कल्पनाही केली नव्हती की आम्ही अशा रस्त्याने येऊ. आणि ज्या वेळेला आम्ही गेलो जवळ, त्यावेळेला त्या शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की कोणीतरी आलेलं आहे आणि इकडे येत आहे आणि मग ते पळून जाऊ लागले. परंतु आम्ही खूप जवळ पोचलेलो होतो, त्याच्यामुळे मग त्यांना पळता आलं नाही. मग ते मशीन ट्रॅक्टर सोडून पळून निघून गेले. आम्ही तिथं पोचल्यानंतर मी पोलिसांना फोन केला, दिघे साहेबांना. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक रायबोले साहेब आणि एक त्यांच्यासोबत कॉन्स्टेबल पाठवले. मग मी माझे तलाठी, मंडळ अधिकारी या दोघांना बोलवून घेतलं. माझी तहसीलची टीम आली आणि मग आम्ही सर्वांनी त्याच्यावर कारवाई केली.
कारवाई करत असताना त्या लोकांनी खूप विरोध केला आणि माझ्या पोलीस पाटलाला देखील धक्काबुक्की केली त्यांनी, पण ते मी सगळं इकडे आल्यानंतर केलं. परंतु ज्या लोकांवर आज आम्ही कारवाई केलेली आहे ते खरोखरच म्हणजे खूपच आरेरावीची भाषा वापरत होते आणि म्हणजे तलाठी मंडळ अधिकारी यांना कार्यवाही करण्यासाठी म्हणजे ते खूपच आरोगंट होते. तर मी आता याच्यानंतर सांगेल की जे शेतकरी या वाळू चोरीला रस्ते देत आहेत त्यांचं देखील तेवढाच गुन्हा मोठा आहे. आज आपल्याकडे 100 रस्त्याची प्रकरणं पेंडिंग आहेत. लोक 5 फूट देखील रस्ता देत नाहीत, परंतु आज मी ज्या रस्त्याने गेले ते दोन्ही बाजूला ऊस आहेत आणि त्याच्यातून एक 12-15 फूट रुंदीचा रस्ता दिलेला आहे. म्हणजे तो रस्ता शोधून काढणं आणि नदीपर्यंत पोचणं खूप दिव्य आहे. हो, मागच्या 15 दिवसातच मी स्वतः हरडप्पी येथे गेले होते, तिथे वाळू जप्त केली. त्याच्यानंतर आम्ही बोरगावला वाळू जप्त केली. परवा दिवशी माझे एक मला उंचाड्यावरून फोन आला, त्या ठिकाणी देखील मी माझे तलाठी मंडळ अधिकारी पाठवले होते आणि मी स्वतःच आता फिरणार आहे, कारण मी तलाठी मंडळ अधिकाऱ्यांना देखील सांगितलेलं आहे की तुम्ही असे वाळू साठे असतील तर ते जप्त करा आणि मी देखील फिरणार आहे. माझ्या निदर्शनाला असे जर वाळू साठे आले तर मी जप्त करणार आहे. आणि आजची जी कारवाई केलेली आहे त्यासारख्या कारवाया आता याच्यानंतर वारंवार होत राहतील. त्यामुळे जर अवैध वाळू उत्खनन करणारे हदगाव तालुक्यातील जर हे लोक बघत असतील तर त्यांना माझी विनंती आहे की कुणीही नदीमध्ये उतरू नका. जर उतरलात आणि आम्हाला सापडलात तर या पद्धतीची आम्ही कारवाई करणार आहोत.
टिप्पर चोरी करण्यात आला होता, त्याच्यावर कारवाई केली. यानंतर तसा प्रकार घडू नये यावर काय उपाययोजना करण्यात?
नाही, आता बघा इथे आम्हाला काहीच संरक्षण नाहीये. म्हणजे आम्ही इथे ट्रॅक्टर लावलेला आहे आणि सपोज आम्ही त्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत की हे ट्रॅक्टर आता सरकारची मालमत्ता झालेली आहे, आम्ही जप्त केलेला आहे आणि आमच्या तहसील कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांच्या ताब्यात आहे. पण जर हे ट्रॅक्टर चोरून घेऊन जायचा प्रयत्न केला किंवा चोरी केल्याचं आमच्या निदर्शनाला आलं तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल, फौजदारी कारवाई करण्यात येईल त्यांच्यावर.